जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण. खुश खबर! एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय घोडेगाव व वन विभाग जुन्नर तालुका यांच्या विशेष सहकार्याने ऋषिकेश परिवार ग्रुप जुन्नर आयोजित रानभाजी महोत्सव नाणेघाट सन 2024 विक्री व प्रदर्शन. ठिकाण मौजे नाणेघाट, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. कार्यक्रमाची वेळ रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. या कार्यक्रमाची वैशिष्ट्य: पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा रानभाजी महोत्सव. आदिवासी गावं, आदिवासी माणसं, आदिवासींची संस्कृती, आदिवासी जीवनशैली अनुभवण्यासाठी चलो नाणेघाट, चलो नाणेघाट, चलो नाणेघाट. आपले नम्र कृषी विभाग जुन्नर तालुका, ग्रामपंचायत व समस्त ग्रामस्थ घाटघर, ग्रामपंचायत व समस्त ग्रामस्थ घाटघर, ऋषिकेश परिवार ग्रुप जुन्नर.